नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण उपासनेतनं वारी हा उपक्रम आपण पूर्ण केला, तरीसुद्धा ज्ञानेश्वरी वाचन आपण कायम ही ज्ञानेश्वरी पूर्ण होईपर्यंत वाचणार आहोत. काय मध्ये 2 दिवस येता आलं नाही, ऑनलाईन ज्ञानेश्वरी तुमच्यापर्यंत पोचवता आली नाही, काही नेटवर्क तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळं त्याबद्दल क्षमस्व. आपण याच्यामध्ये जो आपण चातुर्मास उपक्रम आहे त्याच्यामध्ये आवर्जून 3 वेळा विष्णू षोडशनाम वाचन करत आहोत. हे विष्णू षोडशनाम आपण 3 वेळा वाचन करतोय, याच्यानी सर्व रोग नाहीसे होत आहेत. तर मी तुमच्यापर्यंत तो पोहोचवते की काय आम्ही वाचन करतो आणि त्याचा अर्थ काय आहे हेही तुमच्यापर्यंत तुम्हाला कळावं यासाठी आपला हा प्रयत्न आहे. विष्णू षोडशनाम. औषधे चिंतयेत विष्णुं भोजने च जनार्दन शयने पद्मनाभं च विवाहे प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे दुःस्वप्ने स्मर गोविंदं संकटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलशायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनंदनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशतानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्व पाप विनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते. विष्णुलोकात जर आपल्याला जायचं असेल तर विष्णू षोडशनाम नक्की तुम्ही याला जोडले जा आणि माझा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असेलच. आपण आता ज्ञानेश्वरीतला प्रस्तावनेतलाच भाग बघतोय, वारकरी संप्रदाय. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाज मने जाणली होती. ज्ञानी अज्ञानी लोक पाहिले होते. ज्ञानी लोकांचा अहंकार त्यांनी अनुभवला होता आणि अज्ञानी लोकांना परमार्थाची दिशा देणे आवश्यक आहे याची त्यांना जाणीव होती. याचसाठी ते प्रयत्नशील होते. या विश्वामागील परमसत्तेचा त्यांना अनुभव प्राप्त झाला होता. त्यामुळेच शब्दज्ञानाच्या पलीकडे ते पोहोचले होते. सर्वं खल्विदं ब्रह्म हा फक्त सिद्धांत नसून ती अवस्था आहे. याची त्यांना जाणीव होती. ही अवस्था असल्यामुळे सिद्धांत मांडले गेले आहेत हे त्यांना माहीत होतं. सर्वच जर ईश्वर सर्वच जर ईश्वर आहे तर अहंकार कशासाठी ठेवायचा असे त्यांना वाटत होते. समाजात राहून समाजासारखे वागून त्यांचे कल्याण करावे ही त्यांची सदिच्छा होती. परमार्थासाठी अवघड साधनांची आवश्यकता नाही. साधे सोपे साधन म्हणजे नामस्मरण. नामस्मरण होय. परमार्थासाठी भगव्या रंगाच्या कपड्यांची आवश्यकता नाही. नित्याचे नेहमीचे कपडे घालून परमार्थ करता येतो. वारकरी संप्रदाय अथवा भागवत संप्रदायात स्वतःचे महत्त्व वाढवण्याची कोणतीही पद्धती नाही. सर्वांना ईश्वर मानून एकमेकांच्या पाया पडावे. श्री विठ्ठलाला गुरु मानून त्याची सेवा करावी. आपले स्वतःचे नाव देखील बदलण्याची जरुरी नाही. ज्ञानेश्वरींनी अथवा वारकरी संप्रदायातील लोकांनी स्वतःची पूजा करून घेतली नाही, उलट समाजाची पूजा करावी. येथे कोणी लहान मोठा हा प्रकार, हा भेदभाव नाही. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ हे तत्व सर्वांनी समजून घेणे आवश्यक आहे. वारकरी संप्रदायात संत ज्ञानेश्वरांना सर्वांचे प्रेम लाभले, संतांचा सहवास लाभला, अंतर्बाह्य शुद्धता जाणवली, त्यामुळे येथेच ते रमून गेले. योग साधना ही महत्त्वाची आहे, परंतु ते म्हणतात, अर्जुना तू योगी हो, अंतःकरणी हो. अंतःकरणाने माणूस योगी बनणे आवश्यक आहे. योगासाठीच भगवंताच्या भेटीसाठी बाह्य गोष्टीची जरुरी नसून अंतःकरणाच्या शुद्धतेवर योग अवलंबून आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांना सर्व प्रतिकूल परिस्थितीतून जावे लागले. पैशाची श्रीमंती त्यांच्याकडे कमी होती, पण मनाची श्रीमंती प्रचंड होती. वारकरी संप्रदायाची अधिष्ठात्री देवता पंढरीचा पांडुरंग होय. पांडुरंग हे विष्णूचेच रूप होय. म्हणून त्या पांडुरंगाची, विठ्ठलाची उपासना करणाऱ्या वारकऱ्यांना संतांनी विष्णुदास वैष्णव असे म्हटले आहे. या वारकरी संप्रदायाचा मंत्र साधा सोपा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आम्ही रामकृष्ण हरी मंत्र रोज 1008 वेळा 21 दिवस केलेला आहे. राम हृदयात रमविणारा कृष्ण म्हणजेच आकर्षण करणारा आणि हरी म्हणजे ऐक्यरूप असणारा परमात्मा होय. त्याचप्रमाणे राम व कृष्ण हे रामकृष्ण अवतारांचे वाचक व हरी हा एकरूप असणारा रामकृष्ण विटेवर व विठ्ठलाचे रूप असणारा हा मंत्र म्हणणाऱ्यास कोणत्याही प्रकारचे सोळे ओळे लागत नाही, सोळे ओळे पाळावे लागत नाही. हा मंत्र म्हणणे म्हणजे भगवंताला प्रेमाने हाक मारणे आहे.
लहान मुलगा जसा आपल्या आईला हाक मारतो त्याप्रमाणे हा मंत्र आई हाकेने स्त्रीच्या हृदयातील वात्सल्य भाव जसा जागृत होतो त्याचप्रमाणे रामकृष्ण हरी मंत्राने भगवंताच्या ठिकाणी प्रेम जागरूक होते. भगवंताच्या प्रीतीचा पान्हा भक्ताला लाभतो. विठ्ठल भक्ती ही वारकरी संप्रदायाचे मुख्य लक्षण आहे. तिची प्रकट चिन्हे म्हणावी तर गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा आणि मुद्रा व बुक्का, खांद्यावरती पताका होय. खरे बोलणे, परस्त्रीस माते समान मानणे, अपराध घडल्यास देवाजवळ क्षमा मागणे, शुद्ध शाकाहारी भोजन करणे, रोज 108 वेळा रामकृष्ण हरीचा जप करणे, असे साधे सोपे नियम आहेत. यामुळे अनेक स्त्री पुरुष यामध्ये सामील झालेत. ज्ञानेश्वर महाराजांचे हे सारे भावले आहे. ज्ञानेश्वर महाराजांना हे सारे भावले, आवडले. या संप्रदायात राहून त्यांनी आपले ग्रंथ सिद्ध केले. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जीवनपट आपण उद्या बघणार आहोत. ज्ञानेश्वर महाराज की जय. पांडुरंग हरी वासुदेव हरी. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे कडो मैत्र जीवांसे. ज्ञानेश्वर महाराज की जय. माऊली.